बौद्ध परंपरेत आषाढ पौर्णिमा ही अत्यंत पवित्र मानली जाते. ही पौर्णिमा गुरुपौर्णिमा म्हणून ओळखली जाते. बौद्ध धर्मात मात्र याला धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणतात, कारण याच दिवशी तथागत बुद्धांनी ज्ञानप्राप्तीनंतर प्रथम उपदेश केला होता. बौद्ध परंपरेत गुरुपौर्णिमेचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. बोधगयेत बोधिवृक्षाखाली सात आठवडे ध्यान करून ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध सारनाथ येथे गेले. सारनाथात त्यांनी आपल्या पाच पूर्वशिष्यांना कोंडयन, वप्प, भद्दिय, महानाम आणि असज्जी यांना धम्मचक्र प्रवर्तन केला. ही घटना गुरुपौर्णिमेच्या दिवशी घडली, त्यामुळे बुद्ध हे सर्वश्रेष्ठ गुरु मानले जातात. या दिवशी दिलेल्या उपदेशात बुद्धांनी सांगितले, मध्यम मार्ग म्हणजे दुःखाच्या टोकापासून दूर राहण्याचा मार्ग आणि चार आर्य सत्य तसेच आठ पथशील, समाधी व प्रज्ञा या तीन स्तंभांवर आधारित मार्ग. बुद्ध काळात भिक्षू वर्षा ऋतूत तीन महिने प्रवास न करता एकाच स्थळी राहायचे, यालाच वर्षावास असं म्हणतात. गुरुपौर्णिमेपासून हा वर्षावास सुरू होतो आणि आश्विन पौर्णिमापर्यंत चालतो. भिक्षूंनी अध्ययन, ध्यान, उपदेश यावर भर द्यायचा असतो. तसेच दान, सेवा व पवित्र जीवन जगण्याचा संकल्प करायचा असतो. अज्ञानातून प्रकाशाकडे नेणारा, जीवनात शुद्ध विचार व कृतीची दिशा दाखवणारा आणि ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी मार्गदर्शक प्रकाशस्तंभ म्हणजे गुरु. स्वशुद्धीकरण म्हणजेच तीन महिन्यांचा काळ स्वतःला तपासण्याची संधी. नवचिंतन म्हणजे धम्म विचारांवर मनन करून समाज प्रबोधन करणे. समर्पण म्हणजे गुरु व मार्गदर्शकाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. बौद्ध परंपरेत बुद्ध, धम्म आणि संघ या तीन रत्नांना सर्वोच्च गुरु मानले जाते. पंचशील पाळणे, नियमित ध्यान व वाचन करणे, दान, मैत्री व अहिंसेचं पालन करणे आणि समाजात जागृती व करुणा निर्माण करणे. गुरु हे केवळ एक व्यक्ती नसतात, ते एक तत्व असतात. बुद्धांनी सांगितले होते, अपह दीपह भव, स्वतःचा दीप व्हा. म्हणजेच प्रत्येकाने अंतर्गत प्रकाशाने स्वतः मार्ग शोधावा आणि इतरांसाठीही तो दीप बनावा. गुरुपौर्णिमेच्या या पवित्र दिवशी चला आपणही बुद्ध, धम्म आणि संघ यांना गुरु मानत सत्य, करुणा आणि प्रज्ञा यांचा स्वीकार करूया. गुरुपौर्णिमेच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा.
Awaaz India, India. Awaaz India, India.